डॉक्टर बनून गावाला वैद्यकीय असुविधेच्या विळखातनं सोडवण्याचा चंग Jalgaon च्या पूनम शिंदेनी बांधलाय आणि दहावीत 87% गुण मिळवून तिने स्वप्नपूर्तीचा पहिला टप्पा देखील गाठलाय. मात्र पुढच्या प्रवासाकरता पूनमच्या पाठीवर कौतुकाची थाप आणि तिच्या पालकांना आर्थिक हातभार याची गरज आहे.
कौन कहता है आसमान में सुराख नहीं हो सकता, एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो. लिहिणाऱ्यानं पूनम शिंदे सारख्यांचंच यश अधोरेखित करण्यासाठीच या ओळी जन्माला घातल्यात. Jalgaon च्या नांद्रा बुद्रुक गावात राहणाऱ्या पूनमनं असंख्य अडथळ्यांवर मात करत दहावीत 87 गुण मिळवलेत. पूनमचं यश टक्केवारीमध्ये मोजलं तर तिच्यावर अन्याय ठरेल, कारण दहावीचा अभ्यास करताना पूनमला दररोज आयुष्य नावाच्या विषयाचा खडतर पेपर द्यावा लागत होता.
मी यावर्षी दहावीत होती. मी दहावीची फी भरण्यासाठी माझ्याकडे पैसे नव्हते. मग मी माझ्या आईसोबत कामाला जायची शनिवार रविवारी आणि माझ्या वर्षभराची 6,000 रुपये फी मी माझ्या स्वतःच्या कष्टाने भरलेली. मला पुढे शिकण्याची खूप इच्छा आहे.
दररोज ती 5-6 तास अभ्यास करते. आम्ही तिला सांगतो, बाई बस आता किती अभ्यास करते असं. तिला खूप आवड आहे अभ्यासामध्ये. तर ती म्हणते, बुवा मला शिकायचं आहे आणि आम्ही इथं परिस्थिती अशी असल्यामुळे आम्हाला खूप वाईट वाटतं. तर हिची शिकण्याची एवढी इच्छा आहे बुवा आणि आपल्याकडे परिस्थिती आपली अशी आहे, असं आम्हाला खूप हे वाटतं, वाईट वाटतं.
अभ्यासाच्या नावाखाली पूनमनं कधीच कोणतीही सबब दिली नाही. वेळ पडली तेव्हा हातात झाडूही धरला आणि चूलही पेटवली.
ते लहानपणापासूनच काम करतायत आणि आता आम्ही मोठे झाले, आता आम्ही काम करण्यासारखे झालेले आहेत. म्हणून आम्हाला तरी असं वाटतं की आम्ही त्यांना ह्या मोलमजुरीतून बाहेर काढून त्यांना एक सुखी जीवन देऊ आणि आम्ही आमचं हे जे स्वप्न आहे डॉक्टर बनण्याचं, माझं जे स्वप्न आहे ते मी पूर्ण करून दाखवेल.
पूनमला या 87% मार्क पडले. आमच्या गावात आतापर्यंत कोणालाच पडले नाही. तिच्या आईवडिलांची बी इच्छा आहे बाबा, पण ती गरिबीची परिस्थिती असल्यामुळे त्यांच्याकडे तेवढा हे नाही, तर त्यांची मुलगीसुद्धा काही डॉक्टर वकील व्हायला पाहिजे बा अशी इच्छा आहे. त्यांच्याकडे काही तशी परिस्थिती नाही भाऊ त्यांचीवाली.
पूनमला डॉक्टर व्हायचंय, कारण तिला आपल्या गावाची वैद्यकीय असुविधेच्या विळख्यातून कायमची सुटका करायची आहे.
आमच्या गावामध्ये एकही डॉक्टर नाही आहेत आणि आमच्या गावामध्ये खूप परिस्थिती बिकट असते की गावात डॉक्टर नसल्यामुळे बाहेरगावी न्यावं लागतं आणि कधी कधी उशीर झाल्यामुळे ते पेशंट त्याची डेथ होते. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण सुद्धा एक डॉक्टर बनून या समाजामध्ये एक कार्य करायचं.
आपल्या लेकीचं स्वप्न पूर्ण कसं करू असा प्रश्न या पित्याला सतावतोय. कारण एकच, आर्थिक विवंचना.
तिची पुढे इच्छा आहे, पण आता परिस्थिती नाजूक असल्यामुळे आम्ही पुढे काही करू शकत नाही, कारण की मोठी मुलगीला पण 12वी सायन्सला आहे, 61% मिळालेले आहे. आता दोघी मुलींचं शिक्षण म्हटल्यावर कसं आहे, शिक्षणाला खूप आता पैसा लागतो. आम्ही शेतात जाऊन जेमतेम पैसे कमवतो.
आतापर्यंत कुटुंबियांच्या पाठिंब्याच्या जोरावर पूनमनं प्रत्येक अडथळ्याचा सामना केलाय. मात्र यापुढचा प्रवास थोडा जास्त खडतर आहे. पण तुम्ही आम्ही मदत केली तर गरुड भरारी घेण्यासाठी पूनमच्या पंखांना नक्कीच बळ मिळेल. Jalgaon हून चंद्रशेखर नेवेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.
आणि पूनमला जर का तुम्हाला मदत करायची असेल तर त्यासाठी आमचे संपर्क क्रमांक याप्रमाणे आहेत.
आपल्याला जर यांना मदत करायची असेल तर दोन संपर्क क्रमांक आहेत. एक आहे नितीन भालेराव, त्यांचा संपर्क क्रमांक आहे 9890934803, 9890934803. आशिष काटकर यांचा फोन नंबर आहे 9930233171, 9930233171. आणि खालच्या पत्त्यावरती ABP माझाचा हा पत्ता आहे ज्यावरती तुम्ही चेक पाठवू शकाल. ABP news network, 301 Boston house, Suren road, Andheri पूर्व, मुंबई 400093. त्यामुळे मदतीचा हात तुम्ही देखील देऊ करू शकाल.